नमस्कार मित्रांनो मी आज तुम्हाला हॉटेल कोयलामध्ये घेऊन आलेलो आहे मागच्या व्हिडिओमध्ये आपण हॉटेल कोयलामधील बाहुबली थाळी मटन थाळी आणि चिकन थाळीची माहिती घेतली होती आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथे वेगवेगळ्या प्रकारचे डिश जे आहेत त्याची माहिती घेणार आहोत तर इथे कुठल्या कुठल्या थाळ्या आहेत आणि तुमच्या बजेटमध्ये इथे किती रुपयामध्ये जेवण करू शकता याविषयीची सविस्तर माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये घेणार आहोत आपल्यासोबत या हॉटेलचे कुक आहेत
मी दत्तू देवरे मी हॉटेल कोयला येथे कुक म्हणून जॉब करतो आहे हे जे जेवण बनवतो आहे तर हे जे मी पण मी स्वतः बनवतो आहे सावजी काळा मसाला आणि लाल मसाला हे आपल्याकडे आता याच्या पहिले थाळ्या वगैरे पण आहे आपल्याकडे स्पेशल म्हणजे आपला काळा मसाला चांगला चालतो काळा मसाल्यामध्ये आपल्याकडे चिकन हंडी चिकन पोर्शनमध्ये चिकन अ, थाळी सावजीमध्ये पण तसंच आहे चिकन थाळी चिकन पोर्शन चिकन हंडी रेड ग्रेव्हीमध्ये ब्लॅक ग्रेव्हीमध्ये आणि सावजीमध्ये त्यासोबत तुम्हाला सूप वगैरे बिर्याणी आपलं स्टॅटरमध्ये mutton fry lollipop can tikki chicken chilli असे बरेच म्हणजे स्टॅटर आयटम समजा भरपूर आहे जसे नॉनव्हेजमध्ये तुम्हाला वगैरे असं पार्टी वगैरे काही असलं तरी तुम्ही बल्कमध्ये येऊ शकता अंडे घेऊ शकता बाहुबली थाळी घेऊ शकता आपल्याकडे पूर्ण असं एक ब्लॅक ग्रेव्हीमध्ये आयटम आहे आपल्याकडे पण ब्लॅक ग्रेव्ही घरगुती टाईप बनवतो आणि त्याच्यामध्ये आपण एक सावजी विदर्भ साईडला स्पायसी पाहिजे तसं ब्लॅक ग्रेव्ही जास्त पण ते सावजी म्हणजे थोडंसं वेगळं त्याला स्पायसी करावं लागतं खोबरं पावडर वगैरे अद्रक लसण हे थोडंसं जास्त टाकावं लागतं त्यानंतर सावजीचे टेस्ट येते त्याला चांगलं लागतं विदर्भ साईड लोकांना ते आवडतं म्हणून आम्ही ते ठेवतो नंतर लाल रस्सा आपलं कसं आहे महाराष्ट्रामध्ये ब्लॅक ग्रेव्ही आणि रेड ग्रेव्ही म्हणजे रेड ग्रेव्ही म्हणजे तरीवाली आपल्या असे लाल ग्रेव्ही अशी दिसणारी झंकार वाटते समजा त्या हिशोबाने आपण ते तीन प्रकारच्या वेगवेगळ्या ग्रेव्ही ठेवलेल्या आहे त्याच्यानंतर आपल्याकडे पंजाबी डिशेस आहे butter chicken tandoor chicken chicken tikka masala paneer butter masala असे स्वीट डिशेस ह्या अशा बऱ्याच डिशेस आहे की त्या रेडमध्ये पण भेटत्या टिक ग्रेव्ही पतली ग्रेव्ही आणि घरगुती मसाल्यामध्ये बनवलेले हे पदार्थ आहे जास्त पसंती आहे तर काळा मसाला कारण की काळा मसाला याच्यासाठी आहे की आपल्याकडे बाजरीच्या भाकरी चपाती रोटी ह्याच्या भाकरीसोबत जे आवडतंय तर काळा मसाला खास करून आवडतोय त्याच्यानंतर मग सावजी सावजीनंतर लाल रसा लाल रसा असा आहे की ज्याला काळा मसाला म्हणजे बा वाटलं की गरम मसाला खाऊ नये त्याच्यामुळे आपण ते लाल मसाल्यामध्ये बनवतो कमी तिखट असतं प- हाफ हंडी घेतली चारशे आसपास आहे त्याच्यानंतर फुल हंडी घेतली तर सातशे आठशेपर्यंत आहे मटनचे वेगळे आणि चिकनचे वेगळे रेट असतात त्याच्यावरती आणि एक सिंगल माणूस जर आला तर एकशे नव्वद रुपयापासून चिकन मसाला एकशे नव्वद रुपये प्लेट आहे त्यासोबत दोन भाकरी किंवा तीन रो चपाती किंवा काही घेतलं तर त्यासोबत तुमचं अडीचशे रुपयामध्ये म्हणजे अडीचशे तीनशे रुपयात एक जणाचं पोटभर जेवण होतं त्याच्यामध्ये नॉनव्हेजमध्ये बघा आपल्याकडे चिकन करी अंडा करी mutton curry fish curry त्याच्यानंतर स्टॅटरमध्ये बघा आपल्याकडे मटन फ्राय भेटतं चिकन फ्राय भेटतं चिकन खिमा भेटतं त्यानंतर लॉलीपॉप भेटतो त्यासाठी कॅन्टिक्की लॉलीपॉप चिकन चिल्ली वगैरे चायनीजचे जे आयटम असतात ते आयटम पण आपल्याकडे आहे. जेणेकरून आपल्याकडे लहान मुलं पण आले कोणाला चायनीज खायचं कोणाला कमी तिखटलं खायचं त्यासाठी रेड ग्रेव्ही त्याच्यानंतर थोडं चटपटा महाराष्ट्रीयन स्टाईल खायचं त्यासाठी ब्लॅक ग्रेव्ही किंवा विदर्भ साईड नागपूर साईड ह्या साईडचे जर गेस्ट आले त्यांच्यासाठी आपल्याकडे सावजी म्हणून आहे तीन ते चार किलोमीटरपर्यंत आपण फ्री होम डिलिव्हरी सर्व्हिस देतो त्याच्यापेक्षा जर जास्त ऑर्डर असली पाच किलोमीटर सहा किलोमीटरपर्यंत आपल्याला जास्त बल्कमध्ये असली ती पण आपण तिथं जाऊन त्यांना देतो फ्री होम डिलिव्हरी जेणेकरून म्हणजे कोणाचा कॉल आला त्यानंतर एक अर्धा बिर्याणी वगैरे किंवा कोणतीही ऑर्डर असली जास्त दूर असली अर्धा ते पाऊण तास लागतो पहिले ऑर्डर द्यावं लागते त्यानुसार आपण त्याला घरपोच करतो. आपल्या हॉटेलचा सविस्तर पत्ता असा आहे, जालना रोड ते स छत्रपती संभाजीनगर, अ, तिथे शेंद्रा गाव कमानच्या बाजूला the hub बिल्डिंगमध्ये हॉटेल कोयला दम बिर्याणी फॅमिली रेस्टॉरंट.